सर्वांना नमस्कार. माझं नाव समीक्षा बालाजी भेंडेकर. आज कौतुक करावं तितकंच कमी.
टाळी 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 सिद्धू टाळी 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 टाळी. करा करा. फोटो घ्या चला.
चा आभारी. आणि जे आज सत्कार सोहळा जे साजरा म्हणजे सन्मान केला आमच्या पूर्ण गाववाल्यांनी, प्रमुख पाहुण्यांनी सन्मानपूर्वक त्यांचं आणि त्यांचे माझ्या परिवारातर्फे, मी माझ्या परिवारातर्फे त्यांचं अं, खूप खूप धन्यवाद. आणि मी बावीस वर्षे सेवा करून अं, सेवानिवृत्त झालो स्वइच्छेनं. तर मी एवढंच माझं एक म्हणणं आहे की जे गावातील जे युवा थोर आहेत, जे अकॅडमीला आजकाल ट्रेनिंग करायले, ज्यांनी गावामध्ये स्वतः रनिंग वगैरे करायचे, त्यांनी आपलं अं, जे आपल्याला जे वाटते पोलीस सेवा, ते आर्मी सेवा जॉईन करावी. बाकी अं, मी जास्त बोलणार नाही तरी अं, आणि काही ठरलं नाही, मी बघणार आहे सिव्हिल गव्हर्नमेंट जॉब. बाकी आणि काही थोडा प्लॅन केला नाही, बघू पुढे चालून. काय संदेश? आजकाल समजायलाच माहीत आहे की संदेश द्यायचे त्यांना माहीत आहे पुढं काय करायचे काय नाही आजच्या युवा पिढीला. तरी माझा एक संदेश आहे, व्यसनमुक्त राहा, अभ्यास करा, घरच्यांची काळजी घ्या, आईवडिलांचे व- पुढं जाऊ नका. बाकी आपलं जे नोकरी करायचं आहे, ते जॉब करायचं आहे, स्वइच्छेने करा. बाकी एवढंच एक विनंती आहे, जो व्यसनमुक्त व्हा. कोणाच्या अं, म्हणजे जे व्यसनमुक्ती जे माणसं आहे, ते अं, परिवार आहे दुसरा, त्यांच्या सोबती राहू नका. आपण अं, अभ्यास करा, मेहनत करा.